राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 33व्या पुण्यस्मृतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचा शुभारंभ एंडोयुरोलॉजिकल मूत्रपिंड तपासणी शिबिरानं झाला. स्वर्गीय कन्हैया लालजी व स्वर्गीय मानकंवरबाई कांकरिया यांच्या स्मरणार्थ डॉक्टर कांकरिया परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी शिबिराचे प्रायोजक नेत्रतज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, सौ Ratnaprabha Chhajed, doctor Vijay Bhandari, Rotary Club of अहिल्यानगरचे अध्यक्ष नितीन खाडे, सेक्रेटरी आदिनाथ ठोंबे, दीपक गुजराती, जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, अनिल मेहर, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर संकेत काळपांडे, डॉक्टर अमय सांगळे, डॉक्टर नीतू काळपांडे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला. उपस्थितांचं स्वागत डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार अनिल मेहर यांनी मानले. शिबिरात सुमारे 105 रुग्णांची तपासणी करण्यात आली.
हा मार्चचा महिना जे आरोग्याच्या दृष्टिकोनात एक अत्यंत महत्त्वाचा महिना म्हणून ओळखला जातो. त्याचं कारण देखील आहे की 28 मार्चला आनंदऋषी महासाहेबांची पुण्यतिथी असते आणि त्यावेळेला एक मोठा कार्यक्रम या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या समाधीस्थळी या ठिकाणी संपन्न होतो. हजारोच्या संख्येनं भारतवर्षातून त्या ठिकाणी भाविक येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अगदी राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून भाविक आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये समाधी स्थळावरती येत असतो आणि येत असताना कुठंतरी तिथं ध्यानधारणा असेल, अनेक व्याख्यानाचे कार्यक्रम असतील, अनेक वेगवेगळे कुठेतरी संस्कार शिबिर हे देखील होत असतात. कारण आज आपण पाहतो की समाजामध्ये ही संस्काराची किती मोठी गरज आणि आवश्यकता असते आणि त्याचं उगमस्थान हे धर्माच्या ठिकाणी असतं. म्हणून संस्कार मिळण्याचं ठिकाण हे कुठेतरी धर्माचं एक केंद्रबिंदू म्हणून मानलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचं नियोजन हे आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये तिथं आनंदऋषी महासाहेबांच्या समाधी स्थळापासून ते कार्यक्रम सुरू असतात. आणि म्हणून त्याची एक प्रेरणा घेऊन जसं जैन सोशल फेडरेशन बाबूशेठ ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विशेषतः शहरामध्ये निर्माण झालं आणि त्यांनी या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करण्याकरता या आरोग्य मंदिराची निर्मिती केली आणि ती विचारधारा फक्त निर्माण न करता याच्यामध्ये तुमचं संचालक मंडळ, ट्रस्टी मंडळ अगदी स्वतःच्या खिशातले पैसे देऊन ही सगळी व्यवस्था चालवण्याचं काम करतात. आणि आज इथं लाभ घेणारा, मी नेहमी सांगत असतो, इथं लाभ घेणारा वर्ग डॉक्टर भंडारी साहेब हा सगळा ग्रामीण भागातला आहे, म्हणजे शेतकरी कुटुंबातला वर्ग, अगदी खेड्यापाड्यातला वर्ग या ठिकाणी लाभ घेण्याकरता या ठिकाणी येत असतो. आज ह्या सुविधा किंवा या तपासण्या करायच्या म्हटलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अगदी 2-3 ठिकाणीच आहे आणि ते बाकी प्रायव्हेट ठिकाणी आणि तिथं याच्यापेक्षा कमी, म्हणजे इथं जर 100 रुपये जर उदाहरणार्थ एखादी गोष्ट असेल तर तिथं 150 रुपये असेल. मग हे सर्वसामान्य लोकांना आज कुठेतरी कमी दरामध्ये, बाकीच्या स्पर्धेच्या युगामध्ये कमी दरामध्ये आणि पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जर जायचं म्हटलं तर इतकी सोपी गोष्ट हे सर्वसामान्य वर्गाला न झेपणारी असते. म्हणून आपल्याकडं डायलिसिस सेंटर असेल, हार्टच्या बाबतीमध्ये असेल, ब्लड बँक असेल, I care hospital असेल, असे वेगवेगळे आता विभाग हे आपल्याकडे सुरू झाले आहेत. नर्सिंग कॉलेजच्या बाबतीमध्ये देखील चांगल्या प्रकारचं काम हे आपल्याकडे सुरू झाले आहे. म्हणून असे विविध क्षेत्रातील काम आज आपल्या जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून सुरू आहे. आता चांगलं एज्युकेशनच्या बाबतीमध्ये देखील मोठं इन्स्टिट्यूट, म्हणजे जसं एखादं विद्यापीठ असतं तसंच एक विद्यापीठ एक भगवान महावीर स्वामींच्या नावानं या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण होत आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे की ते इन्स्टिट्यूट हे विद्यापीठापेक्षा कमी नसणार आहे. आणि ते उभं राहिल्यानंतर हे जसं आज याचा लाभ हा ग्रामीण भागातला वर्ग घेतोय, तिथे देखील तशाच प्रकारचा ग्रामीण भागातला वर्गाला तिथे लाभ मिळेल. सर्वसामान्य वर्गातला विद्यार्थी तिथे शिकल आणि चांगल्या प्रकारे कुठंतरी एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूट म्हणून ते आपलं एक इन्स्टिट्यूट या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर चांगली प्रचिती ते आपल्या स्वतःच्या कामाच्या माध्यमातून निर्माण करत, याची खात्री आम्हाला याच्यामुळे वाटते की आपण हे एवढं मोठं एक सगळं आरोग्याच्या बाबतीमधलं काम चालवलंय आणि हे अहोरात्र म्हणजे 24 तास आणि 12 महिने ही सुविधा आपल्याकडे मिळते. कोविड सारख्या काळामध्ये देखील अनेक लोकांना आपल्या माध्यमातून मदत झाली आणि म्हणून कुठेतरी हे सगळं कार्य आपलं असंच पुढे चालू राहावं अशी एक सदिच्छा निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज कांकरिया सरांचे, मॅडमचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या शिबिराला ते विश्वस्त पण आहेत आणि या शिबिराला प्रायोजकत्व त्यांनी आज दिलेलं आहे. त्यामुळे अशाच आपले योगदान समाजातल्या दानशूर लोकांचं मिळत राहावं. आता 28 तारखे 31 तारखेपर्यंत शिबिर चालणार आहे. अनेक आता लोक येतील. पण आता डॉक्टर साहेब आमच्यासारखंच काय योगदान नसतं, आम्ही फक्त दीप प्रज्वलन करतो, पण हे सगळं तुमच्या लोकांचं योगदान आहे. त्यामुळे तुम्ही असंच कार्य तुमच्यासारख्या दानशूर लोकांच्या माध्यमातून आणि या सृष्टीच्या माध्यमातून, बाबूशाच्या माध्यमातून घडत राहू.
सोशल फेडरेशन आयोजित आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि या हॉस्पिटलमध्ये हे होणारे अनेक प्रकारची शिबिरं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 28 मार्च हा आनंदऋषीजी महाराज साहेब यांचा स्मृती दिवस आहे आणि त्या प्रित्यर्थ संपूर्ण मार्च महिन्यामध्ये 1 मार्च ते 30 मार्च पर्यंत विविध प्रकारचे शिबिर इथे होत असतात आणि ते शिबिर मोफत होत असतात. त्याचा आज शुभारंभ आदरणीय असणारे आपल्या सगळ्यांचे लाडके असणारे आमदार सर संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते आता दीप प्रज्वलन करून इथे संपन्न झालेला आहे. आणि संपूर्ण महिनाभर हजारो हजारो 50,000 पेक्षा जास्त अशा रुग्णांची सेवा इथे होणार आहे, ती पण मोफत होणार आहे. आणि अशा प्रकारची सेवा ही दरवर्षी होत असते, दर मार्च महिन्यामध्ये होत असते आणि त्यासोबतच वेळोवेळी ऑकेजनली अनेक प्रकारचे कॅम्प्स सुद्धा असतात. मला खूप आनंद आहे की मानकन्या ट्रस्ट याच्यामध्ये रोटरी क्लब याच्यामध्ये सामील झालेला आहे आणि या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने अत्यंत सुंदर अशा या कॅम्पचं आयोजन झालेलं आहे. आत्ताच डॉक्टर नीतूजी यांनी याविषयी माहिती सांगितली की किडनीचे आजार असतील तो किडनीच्या आजाराविषयीच आजचा हा कॅम्प आहे. मग तो उद्या अजून गॅस्ट्रो इंटेस्टाईनचा असेल, आणखी हार्टचा असेल, लिव्हरचा असेल, अशा वेगवेगळ्या शरीराच्या अवयवांचा आणि त्यांना होणारे आजार आणि त्याच्यावर उपचार अशी मोफत अशी सुविधा आनंदऋषीजी या आरोग्य मंदिरामध्ये इथे दिले जात आहे. आणि या सगळ्या शिबिरामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार जे आहेत संग्राम भैया जगताप यांनी फक्त आरोग्य क्षेत्रात नाही पण अनेक प्रकारच्या विविध क्षेत्रामध्ये, मग आता आपण तो छावा नावाचा मूवी पाहतो की सगळ्यांनी पाहिलाच पाहिजे, पण महिलांसाठी त्यांनी तो मोफत असं आयोजन केलेलं आहे आणि समस्त महिला युवा सगळ्यांनी संस्थांनी याचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे.
होती त्यावेळेस अरुण काकांनी आम्हाला इतकं मोठं योगदान दिलेलं आहे. जिथे जिथे कत्तलखाना होणार होता, जिथे हजारो जीवांची हत्या होणार होती, तिथे आज आपण आरोग्य मंदिर का उभं करू शकलं का त्याचं जे रिझर्वेशन होतं ते त्या काळामध्ये अरुण काकांनी आम्हाला ती मदत केली. आणि हे परिवर्तन जे आहे हे मी विसरू शकत नाही की आज इथे हजारो लाखो जीवांना इथे जीवनदान मिळणार आहे. त्यामुळे जगताप कुटुंबियांचं या जैन सोशल फेडरेशनचं फार जवळची घट्ट बांधिलकी आहे आणि त्यामुळे हे होऊ शकतं. मी मुद्दाम संग्राम भैयांना याबद्दल अभिनंदन करतो की अरुण काकांची परंपरा आज ते चालवत आहेत आणि मला नक्की माहिती आहे की यापुढेही आपलं जे विद्यापीठ आपण उभं करणार आहोत तिथे सुद्धा मोठी मदत ते करू शकणार आहे. धन्यवाद.
आपल्या नगरचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते झालेले आहे. आनंदऋषी हॉस्पिटल गेल्या 33 वर्षापासून हा मार्च महिना म्हणजे सर्व भारतातून या ठिकाणी पेशंट्स येऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करतात. जे त्यांना चांगले रिझल्ट मिळत आहेत ते संपूर्ण भारतामधून, म्हणजे आपण महाराष्ट्र नगर जिल्हा म्हणता म्हणता संपूर्ण भारतातून या ठिकाणी हजारो पेशंट या महिन्यामध्ये येतात. हा सीझन आहे, या ठिकाणी वेगवेगळे शिबिर वेगवेगळे स्पॉन्सरच्या माध्यमातून घेतले जातात आणि त्याचा सर्व जनता लाभ घेते आणि त्याचं प्रचाराचं मुख्य काम आपण ज्या या ठिकाणी पेशंट येतात तेच करतं, कारण त्याचं रिझल्ट हे काम करत असतं. कोणत्याही क्षेत्रात गेलं तर रिझल्ट महत्त्वाचा आहे आणि आनंद ऋषींचं जे या ठिकाणी आशीर्वाद आहे हे याचं ब्लेसिंगचं काम करतात. म्हणजे एखादा किती कॉम्प्लिकेटेड पेशंट असेल तरी तो या ठिकाणी बरा होतो, 100% रिझल्ट आहे आणि त्याचंच हे रिझल्टचं आज या ठिकाणी उद्घाटन आपल्या संग्राम भैयाच्या हातून झाले. त्यांचं आनंद ऋषी हॉस्पिटलच्या तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ज्या ठिकाणी रोटरीचे गाडे सर असेल, गुजराती सर असेल, त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि मुख्य या ज्या आजचं स्पॉन्सरशिप आहे डॉक्टर प्रकाशजी कांकरिया आणि सुधाजी कांकरिया हे गेल्या वर्षापासून म्हणजे ज्या हॉस्पिटल चालू आहे वेगवेगळ्या माध्यमातून त्याचा लाभ घेतात आणि समाजाला जेवढं काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न करत राहतात. सुधाताईचं आपण ऐकतो असेल, डॉक्टर सरांचं ऐकतोय, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत राहतात आणि त्याचं समाजाला ज्यांना लाभ मिळतो तो निश्चित वाखणण्यासारखा आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. आनंदऋषी हॉस्पिटल ट्रस्टीतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
कॅम्पच्या निमित्ताने गरजू लोकांना, गरिबांना मदत व्हावी असा तो उद्देश असतो. तर आजच्या कॅम्पचे जे मुख्य उद्घाटक पहिल्याच कॅम्पचे संग्रामभाई जगताप त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी एवढाच वेळ थोडं आम्हाला वेळ दिला. संग्रामभाईचं काम नगरमध्ये सर्वांनाच माहिती आहे. आज नगरमध्ये सगळ्यात जास्त काम करणारे आमदार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तुम्ही बघा, सगळीकडं रोड सोडलेले आहेत आणि काम चालू आहे. त्याचे 2-4 महिन्यामध्ये एकदम नगर पुण्यासारखं होऊन जाईल, एकदम नवीन शहर होईल असं वाटतं. प्रत्येक रोडचं डांबरीकरण होत चाललंय आणि त्याचं सगळं श्रेय संग्राम भाईंना आहे असं मला वाटतं. खूप ॲक्टिव्ह आणि डायनॅमिक पर्सनॅलिटी आहे, यंग आहेत परंतु ते खूप काम करतात आणि नुसतं आमदार म्हणून त्यांच्यापेक्षा ते खूप काम करणारा माणूस नगरमध्ये असं त्यांचं कर्तृत्व आहे. आजच्या शिबिराचे आयोजक आमचे मित्र प्रकाशजी कांकरिया आणि त्यांच्या परिवार कांकरियाजी एवं मानकवर कांकरिया यांच्या स्मारकार्थ त्यांनी आयोजन केलेला कॅम्प, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी सुधा कांकरिया, त्यांच्या बहीण रत्नप्रभा छागे आणि कांकरिया परिवार, तसेच आजचे प्रमुख पाहुणे संग्रामभाईवर आलेले आमचे विजयजी भंडारी नेहमी आमचे साथ देतात. संग्रामभाईंचं एक सांगायचं राहिलं, विजयजी भंडारीचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने सर्वांनी आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आपल्या हॉस्पिटल आनंद ऋषीजीमध्ये सगळ्या प्रकारचा मूत्रविकार तज्ञ, मूत्रविकार आजारांचा उपचार होत आहे किंवा जे काही किडनी रिलेटेड इश्यूज आहेत ते सगळ्यांचा उपचार इथे होत आहे. मूतखडा बोला किंवा किडनीचा काही कॅन्सर झाला किंवा मूत्राशयाचा काही कॅन्सर झाला किंवा लघवीची नळीचा काही प्रॉब्लेम आहे, सगळ्या प्रकारचे शस्त्रक्रिया ते काही टाकाची आहे किंवा दुर्बिणीची आहे, जे काही आहे आपल्याजवळ सगळं उपलब्ध. Thank you.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.